जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज टोमॅटोची चांगल्या प्रकारे आवक झालेली आहे. आपल्यासोबत बऱ्याच दिवसानंतर आता आप्पा दिसत आहेत आपल्याला. आप्पा जरा साईडने निघायचा प्रयत्न करत होते, परंतु आप्पा नमस्कार.
नाही, कारण आपल्याला नमस्कार नमस्कार.
आज बऱ्याच दिवसांनी तुम्ही मार्केटला दिसताय.
हा हा बाजार परिस्थिती आहे पाचशे रुपये साहेब.
काय बाजारभाव आहेत? गावठी
गावठी तीच आहे.
आणि संकरित
सगळे एकच बाजार आहे.
एकच बाजार आहेत.
बाजार पण माल हलकी दिसते सगळी.
बाजार वाढतील की नाही?
बाजार हीच चालणार.
हेच चालणार.
तीनशे ते पाचशे, तीनशे ते पाचशे, तीनशे पाचशे.
शेतकरी बांधवाच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे होणं अपेक्षित आहे. माल एक प्रतीचा असतो, चांगल्या क्वालिटीच्या बाजारभाव टोमॅटोला बाजारभाव साहेब चांगला. काय बाजारभाव आहे आज?
पाचशे साडेपाचशे.
पाचशे साडेपाचशे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव चांगला अधिकचा मिळणं अपेक्षित आहे. व्यापारी बांधव येत आहेत, पाहतायत आणि मग घ्यायचं का नाही असं ठरवत आहेत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
अन्य अन्यावर
आणि ना काय भाव मागतायत?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. किती क्रेडिट?
अठरा अठरा किलो राखेल.
लागवड किती आहे?
लागवड थोडीच आहे.
थोडीच लागवड आहे. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळायला पाहिजे. आपल्यासोबत जर दांगट साहेब आहेत. दांगट साहेब शुभ सकाळ. नमस्कार साहेब, आज काय परिस्थिती?
परिस्थिती आहे पाचशे रुपयापर्यंत साऊ.
पाचशे रुपयापर्यंत साऊ.
हॅब्रिड पण पाचशे साडेपाचशे रुपये.
बर, आणि संकरित
संकरित तेच पाचशे साडेपाचशे रुपये.
पाचशे साडेपाचशे. गोलब साहेब नमस्कार, काय परिस्थिती?
परिस्थिती थोडीशी शांतता आहे, पुढे विक्री झाल्या नाही मला चांगल्या.
अच्छा, विक्री झाली नाही म्हणून बाजारभाव थोडेसे डाऊन झालेले व्यापारी बांधव सांगतायत. पुढे विक्री झाली नाही असेही कारण सांगतायत, परंतु टोमॅटोला पैसे अधिकचे मिळणं अपेक्षित आहे. व्यापारी बांधव येत आहेत, पाहून जात आहेत आणि मागत नाही, साखळी करतायत का असाही प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये निश्चित येणं साहजिक आहे. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. शिरोळ.
शिरूर. कुठली व्हरायटी घेऊन आले? साऊ.
साऊ.
काय भाव मागतायत?
चारशे पाचशे. चारशे पाचशे.
चारशे पाचशे. व्यापारी बांधवांनो शेतकऱ्यांची काळजी घ्या.
नमस्कार.
दादा नमस्कार, काय म्हणते थंडी?
थंडी भरपूर आहे, खूप थंडी आहे.
थंडी भरपूर आहे.
थंडीचे तुम्ही देखील लवकर येता.
आज कुठली व्हरायटी घेऊन आले?
आज विरान आहे, काही साऊ आहे.
अच्छा, विरांग आहे, साऊ आहे. काय भाव मागतायत?
अजून काय मागितले नाही कोणी. आवक जरा जास्त दिसते आज.
आवक जास्त दिसते.
आज कमी भावाने मागतायत.
आज कमी मागते आठशे साडेआठशे रुपये बाजार होता, मागच्या वेळेस साडेसहाशे होते.
थोडं नाशिवंत माल आहे, कमी जास्त होतो, पण व्यापाऱ्यांनी
काय शेतमालाला बाजारच
हा ना,
पडून नाही मागितलं पाहिजे.
भेटा नाही, कायच काय
व्यापाऱ्यांनी पडून नाही म्हणजे अर्धा भावाने
व्यापाऱ्यांनी पडून
शेतमालाला
मागायला.
नाही मागितले पाहिजे,
शेतमालाला बाजारच भेटा नाही, चांगल्या पद्धतीने बाजार भेटला पाहिजे.
बाजारभाव मिळाला पाहिजे.
हा, आम्ही आहे संगमनेरवरनं.
तुम्ही कुठून आले? संगमनेरवरून आले. बरं बरं बरं. सावकाश या. तिकडे काय बिबट्याची परिस्थिती काय?
नाही, बिबट्या चालू आहे गंज. बिबट्याच्या परिस्थितीने यायचं गंज घाबरत घाबरत यायचं आणि इकडे येऊन कमी भावात यायचं म्हणलं परवडत नाही ना. आणि कष्ट भरपूर आहे तांबाट्याला पण.
ठीक आहे, बरं. मार्केट शेतकऱ्यांचे कष्ट तर अपार आहे. तर हाताच्या पोटाप्रमाणे शेतकरी टोमॅटोच्या पिकाला जपत असतो आणि बाजारभाव जर कमी मिळाला तर मात्र शेतकरी नाराज असतो. मित्रा नमस्कार. अरे आज तू टोमॅटो घेऊन आलास, तुझं काय नाव? शाळेला कितवीला आहेस? कुठलं गाव आहे? पारनेर. एवढं लांब आलास, टोमॅटो तोडू लागतो का? बरोबर, चांगला अभ्यास कर, शाळा शिक, जरा मोठा ऑफिसर हो. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला काय म्हणाल दादा?
बाजार पडल्याची न्यूज आहे ना, बाजार पडल्याची न्यूज आहे ना, वाढल्याची पटकन न्यूज जाते.
काय आता पडले म्हणजे किती बाजारभाव आहेत?
काय तीनशे चारशे रुपये कोण
तीनशे चारशे रुपये. काय अपेक्षित आहे?
काही अपेक्षा म्हणजे सातशे आठशे रुपये नाही परवडणार येत आमचं आम्हाला.
सातशे. बरोबर. यंदाचा सीझन तर खूप तोट्यामध्ये शेतकऱ्यांचा गेलेला आहे.
नाही नाही, बाजार बाजार पडल्यावर न्यूज देत जा.
उन्हाळ्यामध्ये बाजार पडल्यावर पण बातमी येते आणि
बाजार वाढल्या
अरे वाढल्यावर
वाढल्यावर पण बातमी येते.
बाजार वाढल्यावर लगेच उतरायला
हो बरोबर, दोन्ही पण बातमी.
जे आहे ते दोन्ही, हे पहा, जे आहे ते वस्तुस्थिती मांडण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो.
लगेच गाड्या येते, उतरायला टाइम लागत.
जनतेचं जे म्हणणं आहे ते आम्ही नेहमी मार्केटमध्ये देत असतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले आज?
आम्ही
भूमवरून आले. कुठली व्हरायटी घेऊन आले?
ही शाहू व्हरायटी.
साऊ. काय भाव मागतायत?
हे तीनशे चारशे रुपये क्रेट मागतो.
तीनशे चारशे रुपये. अपेक्षित एकरी खर्च काय?
अपेक्षित सातशे रुपये. एकरी खर्च एक लाख सव्वा लाख रुपयापर्यंत जातो.
लाख सव्वा रुपये. व्यापारी बांधवांनो, बघ्याची भूमिका घेऊ नका. शेतकऱ्याच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे मिळून द्या. आज या ठिकाणी शेतकऱ्यांचा टोमॅटोचा माल खरेदी करायला व्यापारी धजावत नाहीत, म्हणतायत पुढे खप झाला नाही म्हणजे पडून मागतायत. शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे व्हावेत अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचे पैसे मिळणं अपेक्षित आहे. शेतकरी दूरवरनं टोमॅटो विक्री करायला येत आहेत आणि जर टोमॅटोचे पैसे झाले नाही तर शेतकरी मात्र नाराजी व्यक्त करतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
बीड.
बीडवरनं. काय भाव मागतायत आज?
पाच साडेपाच रुपये मागे.
पाच साडेपाच रुपये मागतायत. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे करून द्या. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे होणं अपेक्षित आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
आम्ही ठीक आहे.
बर बर. परवा तुम्ही म्हणाले सुप्रिया सुळ्यांनी डान्स केला पाहिजे, लोक ट्रोल करायला लागले ना.
मग आता काय, आता लोकांना इथं फार लोकांचं वाटोळं झालंय. आमच्या महाराज बघ आता मातीमोल माझ चाललाय माल. आज काय नाही, पूर्वी त्या परवा दिवशी तुम्ही बातमी दिली त्याच भावाची आली या थोडीशी माणसाची आज काल ना
मग ते जो बाजारभाव आहे तो तो दाखवला पाहिजे की नाही?
काल हा काल आणि आज फार वाटोळं झालं मला.
तुमचं काय नाव आहे?
शिवाजी नांद्रे,
कुठलं गाव आहे?
आणि शिरूर तालुक्यातले.
किती लागवड आहे आपली?
मस्त नऊ एकर लागवड आहे.
नऊ एकर लागवड आहे. काय यंदाचा सीझन कसा गेला?
आता सीझन काय आता फेलच गेला गेला काय जुगार झाली टमाटो म्हणजे जुगार आहे.
यंदाचा सीझन फेल गेला, जुगार झाली. बर बर बर.
मार्केट असं ठाम असं काहीतरी असं व्यवस्थित मार्केट असं स्टेबल मार्केट पाहिजे.
आता सुप्रियाताईंबद्दल तुम्ही जे बोललात त्याचं काय दुःख खंत?
नाही काय तसं आपलं चेष्टेबारी चेष्टा ते आता त्या नाचत्यात आपण नाचतो म्हणून. हे का गौतमीताई बी त्या पाटील माणसाची आहेत, सुप्रियाताई बी माणसाची आहेत.
नाही, पण सुप्रियाताई एक खासदार एक खासदार खासदार आहे, त्यांच्याबद्दल आपला आदर असायला हवा.
असं काय माणसा माणसात फक्त ना डान्स केला एवढंच म्हणलो, बाकी काय. अहो खासदार असलं मग काय झालं, चांगलेच आहेत. खासदार झालं तरी खासदारांनी काही नाचू नाही असं नाही आमचं मत. पण प- त्या गौतमीताईला कुणी नाव ठेवू नाही ना बिचारीला, आहे ना लोकांची करमणूक कशी ती एक.
ठीक आहे, चला धन्यवाद.
हा.
बोलताना आपण नेहमी प्रत्येकाने काळजी घ्यायला हवी, कोणाचं मन दुखणार नाही याबाबतची खबरदारी घ्यायला हवी.
नाही काय नाही काय वाटत.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव व्यापारी बांधव जरा पडून मागतायत, पुढे सेल होत नाही असं सांगतायत, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. उस्मानाबादहून.
उस्मानाबाद. कुठली व्हरायटी घेऊन आले?
आजची पर्याय
काय भाव मागतात आज?
साडेपाचशे सहाशे
साडेपाचशे सहाशे. काय अपेक्षित आहे?
साडेसहाशे रुपये म्हणते ती.
साडेसहाशेपर्यंत अपेक्षित आहे. किती लागवड आहे?
दहा एकर आहे, दहा एकर आहे.
दहा एकर. एकरी खर्च किती येतो?
दीड लाख रुपये.
एवढ्या दूरवर येता? वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोहोचा. टोमॅटो नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत असतात. व्यापारी बांधव आज जरा कमी दराने टोमॅटो मागतायत, त्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. आपल्यासोबत जरा व्यापारी साहेब आहेत. साहेब नमस्कार, आज काय टोमॅटो डाऊन झाले?
नमस्कार. थोडे बाजार दिवस आहे आज.
काय भाव जातात आज?
आता अजून नक्की बाजार काय चारशे ते पाचशे रुपये चालू आहे, त्याच्या पुढे तर कोणी मागत नाही अजून माल.
काय बाजार वाढतील की नाही? वाढण्याची शक्यता नाही.
कमी आहे जरा आता. काय होतं, थंडीमुळं माल एक दिवस जास्त येतो, एक दिवस कमी.
अच्छा, कमी.
पुढं उठाव पण कमी मालाचा.
अच्छा, मालाचा उठाव कमी आहे. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे होणं अपेक्षित आहे. बाजारभाव टोमॅटोला जर चांगला मिळाला तर शेतकऱ्यांचं चार पैसे अधिकचे होत आहेत. अतिशय चांगल्या प्रतीचा माल आहे. असं असतानाही जर टोमॅटोला बाजारभाव योग्य मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी हा खर्च कसा भागवायचा असाही प्रश्न शेतकरी बांधवांपुढे आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका, त्यांचा दुवा घ्या. चार पैसे अधिकचे कसे मिळतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. आता आपल्यासोबत एक व्यापारी दादा आहेत. साहेब नमस्कार, साहेब, आज काय परिस्थिती आहे?
चारशे ते पाचशे.
चारशे ते पाचशे. गावठी टोमॅटो
गावठी पाचशे रुपये.
पाचशे रुपयापर्यंत आहे. आज व्यापारी बांधव टोमॅटो खरेदी करताना बाजारभाव डाऊन झाल्याचं सांगतायत. बाजारभाव वाढणं अपेक्षित आहे. पाचशे ते सहाशे रुपये बाजारभावामुळे शेतकरी बांधवांची आपल्याला नाराजी पाहायला मिळते. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होणं अपेक्षित आहे. मात्र व्यापारी सध्या टोमॅटो पडून मागतात, त्यामुळे शेतकऱ्यांची आपल्याला नाराजी पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण पाचशे ते साडेपाचशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय आणि या बाजारभावामुळे शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान होतं. शेतकरी बांधवांनी अतिशय काबाड कष्टाने टोमॅटो पिकवायची आणि व्यापारी बांधवांनी जर बाजारभाव कमी दिला तर शेतकऱ्याचं मोठं अर्थकारण कोलमडलं जातं. व्यापारी बांधव सांगतायत बाजारभाव कमी आहेत, कुठे गिऱ्हाईक मिळत नाही म्हणून आम्ही बाजारभाव कमी करतोय. परंतु व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांची मुलं आहेत, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याबाबतची खबरदारी घ्या. शेतकऱ्यांच्या टोमॅटोला चार पैसे अधिकचे कसे मिळतील याबाबतची काळजी घ्या. शेतकरी बांधवांना चार पैसे मिळाले तर त्यांची कच्ची बच्ची जगू शकतायत. सध्याचा बाजारभाव अधिक वाढणं अपेक्षित आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. शेतकऱ्यांच्या अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. बाजारभाव डाऊन करू नका अशीच तुम्हाला विनंती आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.